काय मग कुठं चाललंय?
चालली कामांना, काम वावराकडं चालली, वावराकडं.
कुठं? काय सांगाय वावरात काय करत राहते काय माहिती?
म्हणजे
मग एकटंच राहते वावरात.
एकटेच कशाला बायांवर लक्ष ठेवायला लागतं.
कधी एका डाला आम्हाला बोलू जा तुमच्या वावरात.
हो, तोंड सांभाळून बरोबर का?
म्हणजे तुमच्या वावर पाहायला.
हा, कशाला बोलू जा. हा, म्हणजे तुम्ही काय वावरच नाही पाहिलेले.
अहो आम्ही काय आमच्या वावरच नाही ना, आम्ही करू लागू तुम्हाला
हा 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 हा. काय करायचंय मग?
कामधंदा.
जा ना दुसऱ्याच्या वावरांनी रोजानी काम करा. रोजानी येता येतं का?
नाही रोज नाही आवडत आपल्याला, फुकाट फुकाट.
मग फुकटचं पाहता. हा, फुकटच पाहिजे.
हां <laughs>
हा, फक्त टाळवरचं लोणी चाटायचं पाहिजे असतं.
आपण पहिलं फुकटच करत आलो.
पण मी तुम्हाला सांगते, तुम्ही का बरं दरवेळेस मला हडकून बोलत राहता? हा, रिकामा काय
काय वय तुम्ही राहताय ना, अरे का मग कायचं काय तुम्हालाच कळायला पाहिजे ना काय.
काय कळायला पाहिजे काय?
मग का माणूस आपल्या पद्धत आला अडीते म्हणून. हो
आ, या माणसाला रे कळायला पाहिजे ना. मग इकडचं थोडं तिकडं झालं का मग सगळं कळल.
हां, म्हणजे असं आहे का आता वय पाहिलं तुम्ही?
हा, तेच म्हणली, इकडचं तोंड तिकडं झालं ना तर बरोबर कळल.
हां, पण तुम्हाला काही दुसरं काही बोललो का मी? हां
नाही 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 नाही, तुम्ही काहीच बोलत नाही.
मग
तुम्ही काही बोलता का? काहीच बोलत नाही. तुमचं हे अवसनच दिसतं, तुमचं ते हेच दिसतं थोबाड बोलण्याचं.
हा ना,
हा, जरा आपल्या आपल्या पायरीने राहावं, कळा का?
हा का?
हा, लय उड्या नाही मारायचं, काम करायचं.
मग तसं काय आम्हाला माहितीच नाही बा.
काय माहिती करायचंय?
हा नाही नाही,
काय माहिती काय करायचंय माहिती?
जसं आंब्याखाली जाऊ बसा ते.
हा, मग आमचा आंबा आहे, आमच्या आंब्याखाली आमच्या वावरामध्ये आम्ही राखण जाऊ, काही करू.
हा
मग
पण तुम्ही नेमकं राखीत आहे काय तिथं मला सांगा.
ते आमचं आम्ही पाहू ना काय राखायचंय.
हा
तुम्हाला काय एवढं पंचायती
मला बोली जा ना राखायला,
काय राखायचंय तुम्हाला? काय राखायला बोलवायचंय तिथं?
तुम्हाला जोड येतो ना, चला.
माझी काही गरज नाहीये.
काय
हा, तोंड सांभाळून बोला. आधी सांगितलं नाही तर इकडचं बाप तिकडे करून ठेवल.
तेव्हा या असं लगेच लगेच चिडा तेव्हा.
नीट राहा जराशे नीट. हा, पायातलं पाय त्यांना आपल्या पायातच ठेवलेलं बरं आहे.
हां हा ना,
हा, नाही तर ते जर काढलं ना मग काय होईल माहितीये का?
हां हां <laughs>
हम्म, जरा नीट तोंड आवरा. दरवेळेस आहे ना, एकदा ऐकल दोनदा ऐकल माणूस, तिसऱ्यांदा ऐकणार नाही. हा, लईच नका तोंडाचे कुडल्यान कुठं वळू.
हा ना,
हा, आणि हे डोळे ना, डोळे काढून घेईल असे इकडं तिकडं पाहिलं का मग तेच करायला लागल.
ते आहे. अहो डोळे काढा मला दिसेल का काही?
हे नजरा ना अशा इकडं तिकडं फिरतात ना, त्या
हा डोळे ना काढू, दुसरं काही काढा पण डोळे ना काढू.
ते ना तोंडावर नाही अशी बसल ना आता एक भनकन.
म्हणजे म्हणजे मग तुम्ही माझ्या डोळ्यावर का बरं येते मग? तुम्हाला दुसरा दुसरा अवयव काही दिसला नाही तुम्हाला?
घरदार नाही, घर
हात आहे पाय आहे, हा ते काढा.
ते बी तोडून असे टाकल कुत्र्यांना घालून.
हा का तुम्ही डोळ्यावर येते मावाला? अहो डोळे लय महत्वाचे मावाले.
आहे ना आता चांगलं देखावा पण पाहिला देवाने, चांगलं बघायला दिलेले, वाईट बघायला नाही दिलेलं, वाईट ऐकायला नाही दिलेलं.
मग नाही नाही, पाहतोय चांगलं. हे बघा, चांगलं पाहतोय, वाईट पाहतोय, सगळंच पाहतोय मी.
बोलायला बी आपल्याला देवाने चांगलं तोंड दिलंय, चांगलेच विचार करावा कोणाबद्दल, चांगलंच वागावा.
मग तुम्हाला चांगलंच बोल राहील, तुम्हाला कोणतं वाईट बोललोय?
हा हा, कोणतं वाईट बोललेलं.
हा,
निघा आता, जिकडं आलं तिकडं निघा, नाही तर मी उलटा फिरवील अजून.
काय नाही का? बरं कधी
ओ पा बरा, नाही तर आता हा दगड गेला डोक्यात झालं, नीटच काढून देईल.
रिटर्न रिटर्न कधी? अहो रिटर्न कधी यार तुम्ही रिटर्न?
हा, जास्त मोठा खड्डा बी नाही करावा लागल, पाहायला गेलं तर एवढंच आहे.
हा ना.
हा, आले मोठे.
काय चंपा, काय चाललंय?
काय चाललंय म्हणजे बरं चाललंय.
<laughs> लय काय घाली घाली
हा मग कामं असतात मला, मी काय रिकाम तिकडे नाहीये.
परिसरले बघ तुम्ही मला अलीकडं आता.
इसरली म्हणजे?
आणि मग माणूसची सोडली तर बार.
माणूस की धरून तरी काय तुम्ही काय
का बरं मागू काय कमी पडतं काय?
म्हणजे?
म्हणजे बोलणं चाललं.
मला वाटलं तुम्ही सुधारले असणार हो एवढ्या दिवसामध्ये, पण सुधारण्याचे काही लक्षणच नाही नाही का तुमच्यात?
<laughs> मग या सुधारलो आता मी. काड्याच्या पेटीला माचीस म्हणलो तो दिवस.
काय
काड्याच्या पेटीला माचीस.
अहो त्याला माचीसच म्हणतात.
पण मग मग सुधारणा झाली बोलण्यात माझी. हं?
ठीक आहे जाते मी.
अरे अरे कुठं झाली?
कुठं चालली म्हणजे अहो?
आली लगेच काय काय चालले. बरं काय चालले बाकी?
हा, बाकी काय नाही, चाललंय व्यवस्थित आहे सगळं, मजेत आहे सर्व.
हं? ते लपड आहे का भेटलं तुमचं?
कुठलं लफडं?
तुमचं लपड होतं ते गावात.
आता जे होते ते झालं ना, आता त्याचा प्रत्येक वेळेला विषय काढायची गरज काय?
<laughs> झालं पण लय मजा केली तेव्हा त्यांना.
तुम्ही ना भाऊजी थोडंसं लांब उभं राहूनच माझ्याशी बोला, ठीक आहे?
मग आपलं काय आहे का नाही चहा पाण्याची काही अवस्था?
आपला चहा पाणी कशाबद्दल? माझं काय दुसरं लग्न आहे चहा पाणी करायला?
लग्न करायचं का तुला? पाहू नवरदेव एखादा.
बापरे, मला काही दुसरं लग्न करायचं नाही, माझा नवरा चांगला ठीकठाक आहे.
नवरदेव पाहू.
उशीर होते मला, मी निघते.
ऐक ना, मी काय म्हणतो, त्या गंग्याला बायको नाही.
मग मी काय करू?
कर ना तो नवरा गंग्या.
काय अहो तुमचं काय डोकं फिरलंय का?
गंग्या नवरा कर ना.
माझा नवरा आहे ना.
मग असं ते नाही सोडणार दुसरी तुझी चव घेऊन पाहिजे थोडी.
चौघ
चव घेऊन पाहिजे दुसऱ्या.
काय गरज नाही मला कुणाची चव घ्यायची, ते तुम्हाला सवय असेल मला नाही, कळलं ना?
हा का?
आणि हे पहा, तुम्ही आहे ना तोंड सांभाळून माझ्याशी बोलत जा, समजलं ना?
तोंड सांभाळून इकडून हात लावायचं मग बोलत.
शी
म्हणजे एका नावाला फटका बिटका मारशील.
हो ना, नाही खरंच तुम्हाला फटका द्यायलाच पाहिजेत, कारण ना तुमच्यासारखं ह्या गावामध्ये दुसरा कोणच असं प्राणी नाहीये.
साडी लय मस्त मस्त बघ साडी.
भाऊजी तुम्ही, मी अगोदरच तुम्हाला ना सांगितलेलं आहे की तुम्ही माझ्याशी दुरून बात करा.
नाही खरं ना, मला साडी पटली.
पटली तर घेतलं माझ्या नवऱ्याने.
साडीच भारी जाऊ, साडीच्या आतली किती भारी असं.
ठीक आहे, वाजले किती, उशीर होतोय मला.
वाजले वाजले आता जवळ जवळ 11 वाजले.
अहो मग तुम्ही जा ना तुमच्या मार्गे.
मग तू इकडं इकडं कुठं चालली?
मला जायचं होतं जरा मार्केटमध्ये निघाली आहे.
मग मला यायचं होतं ना.
मग जा तुम्ही मार्केटमध्ये अगोदर, मग माझी मी जाईल नंतर.
येतो ना, येतो तुला मदत आहे, मदत येतो तुला.
मला कशाला मदत पाहिजे? मी मी मी
उचलू उचलू लागायला, पिशा पिशा उचलू लागायला.
मला पिशवी उचलायची काही गरज नाही, माझे हात चांगले भक्कम आहेत, मी घेऊन होईन. तुम्हाला तुमची गरज नाहीये मला.
हा का बरं, मी काय
भाऊजी हे बघा, मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगते की तुम्ही माझ्यापासून लांब राहा, समजलं ना?
जाऊ दे बघ, मी तुझ्यावर लय जळतो, लय जळतो. मला तुला आवडत अशी आवडते ना, का असं वाटतं ना सारखी पप्पे गाव तुला.
पप्प्या, छे, काय नालायक माणूस आहात तुम्ही खरंच.
काय रे, मी आता सोडली दारू सोडली.
अरे त्याच्याशी मला काय करायचंय सोडली तर?
एक दिवस नाही का तू तुला पप्पी घ्यायचा मुडाला माझा अर्धा वाजता तू
गप्पा बसा तुम्ही, गप्पा बसा. इथं जर कोणी ऐकलं ना तर माझा नवरा मला घराच्या बाहेर काढेल, समजलं ना? तुमच्यासारख्या ना नीच माणसासोबत आहे ना, तोंड वाजून आहे ना माझीच घाण होणार आहे, समजलं ना?
घराच्या बाहेर काढलं ना आपण मागच्या मोरच्या पडीत राहू.
अहो खड्ड्यात गेलं तर मार्केट, निघा तुम्ही इथून. शी
वहिनी येऊ हो वहिनी, वहिनी.
शी, जरा पण त्या शिरपाला अक्कल नाही. म्हणे पप्पी करूया, पप्पी करूया, हे करूया, ते करूया, तू मला आवडते. अगं काजल तू
का तू अजून आता मध्येच एक संताप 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 नुसता.
नाहीतर काय, माझा पण संताप संत मला तर चीड आलं ना, असं वाटतं ना त्याचा घसा दाबावा.
मला असं वाटतं त्याला असं गाडून टाका एवढ्या एवढ्या फुटाला.
झालं काय?
अगं ते काय झालं माहितीये का,
अगं पण झालं काय ते तर सांग.
तो आपल्या गावचा बाबुराव नाही का तो टिंग्या, तो सारखा माझ्या खोड्याकडे राहतो, येता जाता रस्त्यात कुठं दिसली का काहीतरी बोलल काहीतरी काहीतरी त्याचं, म्हणून म्हटलं एवढं एवढं 1.5 फुट आहे, त्याला असं गाडूनच टाका खड्ड्यामध्ये.
हा अगं तो शिरप्या तुला माहिती ना का, तो काळ्या काळतोंड्या, अगं तो पण ना माझ्या मागे असं तुझा हात धुवून लागलाय.
हा
इकडे गेला का मला इकडे अडवतो, तिकडे का तिकडे अडवतो.
असं ते गावचे ना सारखेच दोघ जण, काय त्यांना चालू आहे मला तर कळतच नाही काय झाले.
तुला माहिती का? आणि मोठमोठ्याने मला म्हणतो की नाही तुझी मला पप्पी दे, तुझे गाल एवढे मोठे मोठे आहेत.
हा
मी म्हंटल अरे कोणी ऐकलं तर माझा नवरा मला घरातून काढेल. एवढा शिणताप झालाय ना मला त्याचा, असं वाटतं ना त्याला चिखलामध्ये अजून बुडून त्याला काळं करावं.
मला पण तसंच होतं. हा जेव्हा बघाव ना तेव्हा काहीतरी मला ना बोलवत जा, मला अमकं करत जा. यांना कशाला बोलवायचं राहतं काय माहिती, कशाला बोलवायचं यांना. हा
म्हणजे ते तुला पण त्रास देत आहेत ना?
आणि मेन म्हणजे ना आपल्या नवऱ्यांना नाही सांगता येत नाही, कारण आहे ना आपले नवरे पडले गरम डोक्याचे, यांचा एखाद्याचा खून पडला तर काय उपयोग नाही होणार. एक काम करायचं का?
ऐक ना, तू पण तोच विचार करते जो मी करते.
हा हा माझा विचार ऐका दे. हा मस्त तसंच करायचं.
बरोबर तसंच करूया. ह्यांची खोड तुझ्याशिवाय मोडणार नाही.
आता आहे ना म्हणजे तेच हा कामाला लागून एक काम कर, तू फोन कर मी फोन करते, तू तुझं तुझा याला फोन कर, मी माझा माझा माझा.
कामाला लागूया आपण. चल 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 चल, मी करू?
हा नंबर तर आपल्याला आहेच, आपल्याला काही कोणी देईल काही फरक नाही पडत.
व्हेरी गुड, ठीक आहेत आहेत आहेत. हो नाही, असे निचड लोकांचे नंबर असतातच. चल चल चल.
चल मग चल चल.
चल बा आता ना जाऊन पाहतो लगेच, बोलवेले आपल्याला.
अरे वा, इकडे तर कोणीच नाही बरं का. चला आता एकदम बसतो व्यवस्थित.
चला चंपानं बोलावले, हेच घरी बोलावले ना. आहे का चंपा घरात? ते कर.
काय तू काल आला?
तू काय आलाय?
मला बोलेल एक जण.
मला काम आहे.
म्हणजे?
आमचं थोडी घेऊ देऊ, तू तुझी बाहेर.
अरे पण मला बोलेल ना.
हां, तुला काय बोललो?
मला बोलेल. हा? आहे काम मावलं.
काय बोल यायला तुम्ही भाऊ खंडीच्या वरात मोठा लोक.
तू तू त्याच तेच करतोय हा. का बाबरा पुढे गेला का तू आलाच मागून लगेच?
मी काय तो? अरे तू ना पटकन कळते हाणून घे.
नाही नाही, मी नाही करते आणणार पण मला टाइम द्यायला बोलेल.
तू तो घे ना, ऐक ना. अरे मी हाटम पकडली.
अरे तू पटकन मी काय करेल मग?
मला तिने होम फोन केला, तू बळच घुसला असं.
हा मी नाही पळत घुसायला.
माझा 100% कार्यक्रम होणार आहे, 100% माझा कार्यक्रम.
तो होते पण माय होणारच आहे.
तू काय अडवणी करतो रे?
घाबरे तू, नको डोक्याला ताण देऊ.
तू निघ रे बाहेर, तू बाहेर निघ.
म्हणजे हा शांत बस.
तू ना एक दीड तास नाही कुठं, एक दीड तास नाही.
तू वाटलं तिकडं खोलीत जा. नाही नाही, मी नाही येणार.
अरे आठ माझ्यावाला तुझ्यावाला नाही.
काय आता दावा लागेल का गप्पा तरी मावाला आहे.
या बाई त्या करता मी काय आणले माहिती का?
हा तो का आणलं गुलाबाचं फुल.
गिफ्ट आणले, गिफ्ट.
बरं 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 आहे.
गिफ्ट आणले. हां
मी नाही ऐकणार.
मी तुझ्या द्या तो कुदन बघा मग ना झालं ते झालं.
तू कोण नाही तिकडे काही कर, मला काय करतेस?
हां तू लिख रे बाहेर.
नाही रे बा, मी नाही निघणार. नाही नाही.
तुला 50 रुपये दे, जा पिया पिऊन ये.
हा मग 50 रुपये देतो. म्हणजे मी 50 रुपयावर लागले काय?
ये पिऊन ये.
माझे काम आहे त्या कामाला आलो आहे का मी का काही?
अरे तो काम असेल तर मी सांगतो ना तुला, आधी मावाला मिटू दे ना.
नाही नाही आज तू तिकडे मिटवून तिकडे काही कर.
हा
डोक्याला ताण नको देऊ रे मला.
मला म्हणजे आहे का काय पाहून ए आहे का म्हणजे कोणी?
कोणा?
अगं तुला भेट आणली मी, भेटवस्तू आणली, भेटवस्तू, भेटवस्तू आणली, भेट. नाही बघ ती मध्ये त्याला काढून दे मध्ये.
कोण? हा नाही नाही पण आता मावाला येईल आता बाय.
निघ रे तू, निघ रे. अबे तू मार खायची बघ.
ए बाय, तू शांत बस हं, टाका टाकेल.
हा मार खायची मार, तुला तुला गुढी सांगतो.
हा तुला सांगतो शांत बस.
हा मग मग सांगितलं नाही.
नाही नाही, डोक्याला ताण नको देऊ मावाला.
लिखतो कोणी लिखतो कोणी लिख बाय.
ए ए बाय, हात नको फिरवू, हं. हा हा तुला सांगतो बाय, मारेल शिरप्या.
हा बाय,
हा एकच सांगतो बाय.
हा बाय, तू मार खायची बाबा.
ए बाय शांत बस हं. ए बाय शांत बस.
मारेन ना, मारेन, मारेन ना, मारेन
ए, या बाबू, या बाबा, या
अरे अरे
ना,
बाबू, ये कोण आहे?
अरे अरे कोण आहे? ए बाबा,
अरे कोण? ये बाबू,
खोड काढता का बायकांची?
ए बाबा, ए बाबा,
बायकांची खोड काढता का?
ये बाबा, या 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 बाबा, ये बाबू, ये का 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 ये बाबा,
खोड काढता. मार, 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 ले.
मी नाही, मी नाही, मी नाही, मी
मुका दे, मुका दे,
ये बाबू,
नाही, मी नाही.
मुका दे, हे दे, ते दे, ते दे,
ये बाबू, ये दादा, ये बाबू.
ए बाबा, ए बाबा,
मार, मार अजून, मार अजून, मार,
नाही नाही नाही, आता नाही ना, अरे आता नाही ना.
मार ना.
कोण
ये बाबू,
अय्यो, लागलं.
सोड, मार
आता
ये बाबू,
मार मार मार,
काय
ये बाबू, ये बाबू, ये बाबू, ये रे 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 रे, ये बाबा,
नाही पाहिजे त्यांना. हा?
कोण आहे? कोण कोण मारते?
या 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 या, कोण आहे रे?
कोण मारते? कोण मारते?
अरे कोण आहे रे?
दाबू का गळा दाबू का गळा दाबू का?
गोड बोलू काम केलं रे.
उठा
ये बाबू,
उठ उठ आमच्या घरातून, उठ उठ माझ्या
हा?
ये बाबू, ये बाबू,
घरातून उठ.
देव का ठेवून, देव ना, देव का ठेवून, देव देव.
तुला का काय म्हणलं तुम्ही?
हा, माझ्या मैत्रिणीला तर बोललात ना,
मला मला मला
हा,
माझ्या मैत्रिणीला तर बोललात ना.
मला मला काय म्हणे?
हा? मुक्का दे तुम्हाला, मुक्का पाहिजे,
काय
तूच मला बरं ये घरी.
मुक्का पाहिजे काय?
ये घरी मग बोलवलं ना, आता बोलवलं ना.
हा? मग हे स्वागत केलं का?
हा मला काय म्हणे, मला बोलवीत नाही, बोलवीत नाही, बोलवलं ना.
हा.
दे ग तो दंडो का इकडं
हा, मुका मुका
नको आता, नको नको
बोल.
पाहिजेत का?
नको आता, नको
हे बा, याला तर माझे गाल आवडतं, याला माझ्या मुका पाहिजे.
हा
घे तुला मुका, घे तुला मुका, घे तुला मुका, घे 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 घे.
नको रे आता, नको रे, तो पाय पडतो, नको नको नको, आता नाही बोलला तुझी.
पाय पाय पाशील पाशील येडा वाकडा नजर, येडा वाकडा नजरेने पाशील,
नाही नाही नाही, यो
हा?
येडा वाकडा नजरेने.
या बाबा बाबा बाबा, तू आई यो बाबू रे दादा,
हा?
यांना कोणचीच बाई पुरत नाही.
यो बाबू,
ए, यांच्याकडून आहे ना वधून घे की परत कुठल्या बाईच्या वाटेला जाणार नाही.
बाबू, हे
ओ टोपीवाले.
गल्लीत येणाऱ्या बायासारख्या, जाणाऱ्या सारख्या. हा कोण? अरे महिना झाला तुम्ही तिच्या मागे लागला, हा आणि तू माझ्या मागे लागला का बरं?
हा. ओ पहिले तोंड,
बाबा,
बाबा नाही काच, बाबा नाही काच, बाबा नाही काच, बाबा
ओय हे बघ, यांच्याकडून वधून घे. ओय
यो बाबा रे, या या बाबा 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 बाबा,
हा
वावरात यायचं,
नाही रे बाबा, नाही नाही नाही, आता नाही.
अगं हे बघ, ए यांची ढोंगबाजी बघ, ढोंगबाजी जी बाहेर काढली बघ, मार एक जोरात
यायचं वावरात.
यो बाबा,
मार.
मारू
बघ त्यांना लागतंय का बघ, कसं रगेल झालाय हा माणूस. हा
आता काय वाचा गेली का?
यो बाबा,
आता वाचा गेली.
अहो पप्पी घ्यायची आहे ना, मुका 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 मुकेवाले बाबा.
हा तिचा पप्पी मागायला जावा कुठं गेली तू? वाचा तवा होती ना. आणि तुम्हाला मला भेटायचंय का? भेटाल परत?
हम्म.
परत भेटाल का?
नाही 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 नाही
परत भेटाल का? भेटाल परत? हा
ओ उठा उठा आता.
नाही
पार लाजा सोडल्या यांनी, पार लाजा.
अगं त्यांची वाणी गेली आता, वाणी गेली, वाणी यांची. हा
जेव्हा भेटलं का तेव्हा अडवलं, जेव्हा भेटलं का तेव्हा अडवलं. हा
आणि लक्षात ठेव, परत जर कुणाच्या बाईच्या वाटेला गेलात ना, डोळ्या डोळा पण मारते, डोळा मारते मला नालायक निर्लज्ज सदासुखी माणूस, निर्लज्ज सदासुखी, निर्लज्ज सदासुखी माणूस.
कपडे काढू का यांचे? यांना उघडं नंग करून पाठवू घरातून,
अंडरपॅन्ट नाही बघ.
नाकामध्ये घालू का ही केस?
तसंच पाठवायचं. हे ब्लँकेट गुंडाळून पाठवितो ना.
हा परत कुठल्या बाईच्या वाटेला जर गेलात ना, मुकीने काय तिचं निरीक्षण करा बघा.
नाही नाही ना, नाही ना,
करल डोळे वाकड्या नजरेने,
देव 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 देव.
नाही ना, नाही नाही
नाही नाही.
वाकड्या नजरेने पाहिजे.
हा
नाही.
हा पार सोडल्या. उभे रे आमच्या घरात बसा ते का? उठ उठ उभं राह.
उठ उठा उठ, ए, उठ उठ उठ.
हे बाबू, हे बाबू,
जागा कुठं करतो, जागा कुठं करतो, जागा कुठं करतोस? हा उठ उठ उठ.
परत
नाही
हा
नाव घ्याल कोणाचं?
नाही नाही
काय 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 काय?
माझं जर कधी नाव घेतलं
नाही.
हा
इकडं उभं राह. हा कांदा कांदार धर, कांदर कांधार
धर ना धर.
दरे कांदर ना.
माझे माझे काय, माझे काय?
आमचे कान काय कान धरा. खाली इकडं.
हा.
कान उठ उठ.
उठ.
हा, पप्पीत कशी लागते आता? उठा बशा काढा, काढा, उठा बशा.
कांदा उठा बशा, काढ काढ, उठा बशा. हा,
काढायचं का नाही? उठा बशा
किती
ए, काढ काढ.
काढ तू.
किती काढायचं?
100 काढ.
100.
100 नाही, 10च काढ, 10च काढ लवकर.
काढ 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 पहिले काढ.
एक,
काढ काढा लवकर,
हा,
9.
दोन,
9.
काढा लवकर.
हा कोणता पाडा आहे?
तीन.
9
9 काढ 100.
9 एक 9 एक 9 दुने 18.
9 दुने 18, पण 9 झालेच कधी? दोनच झाले फक्त.
9 दुने 18 झाले ना?
नाही, मी नाही म्हणलो.
बघितलं, यांची
या.
हा, एक राहिली अजून.
चरबी आहे ना, यांची अजून उतरली नाही चरबी यांची.
हा, 10.
हा, मारा लवकर,
15.
हा, झाल्या.
मारा लवकर. उठा बशा, उठा बशा, उठा बशा, काढ काढ, उठा बशा काढ.
मा झाल्या.
हा,
मा झाल्या.
झालं ना?
झाले ना?
हा.
बरोबर आहे ना? परत दिसाल रस्त्याने
नाही.
हे बघ यांच्या उठा बशा बघा, उठा बशा बघा अशा.
म्हणा.
अहो खाली उठा बशा काढ, अहो, खाली काढ उठा बशा काढ.
आणि
अरे अरे काय हे ना न सुधारणारे लोक आहेत, यांच्या तोंडाला काळं फसून आहे ना, त्यांना
ए बाबा, ढेकुडे बसला.
बघ कसा बघतोय, बघ कसा बघतोय अजून त्याची नजर पाय,
गाडीवर धिंड काढायला पाहिजे.
नाही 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 नाही.
नजर पाय याची.
नजर खाली, नजर खाली.
नजर. उठ सूट, उठ सूट, बायांना धरायचं रस्त्यात अडवायचं. हा तर पाय कसा पाहतो मांजरीचा डोळ्यासारखा.
सुधारणार नाही कधी. अगं हा तर लय नीच माणूस आहे, समजलं ना? काय काय बोलत होता ना मला.
आणि शरम आहे का? पप्प्या बायको सोडून दुसऱ्याच्या बायांना पप्प्या, दुसऱ्याच्या बायांना पप्प्या मागायच्या का?
पप्पे हा मार अजून मार.
पप्प्या मागता?
हा
हा, शरम सोडली का काही?
याला हाना का नाही, मला का नाही, माझ्या मार खायचं जीव नाही माझा.
का का जीव नाही?
त्याचे तर पक्की काढले, त्याने तर फक्त माझं नावच घेते, त्याचं टाकच
नाही.
लाईन मारायचं बरोबर तुमचा जीव येते.
काढून टाकल, शिकून टाकल त्याला.
हा पप्पे घ्यायला तुमचा बरोबर जीव येते, पप्पे घ्यायला बरोबर जीव आहे, बरोबर जीव आहे तुमचा, सांगा मला. हा अरे वा, अरे वा, परत जर बघितलात ना.
आता परत दिसले ना इड, हा रस्त्याने घराजवळ सुद्धा भिरकायचं नाही इड, नाही तर तुमच्या बायकांना घरी येऊन सांगायला कमी नाही करणार.
नाही, माल नाही बायको.
बायको नाही, बायको नाही ना, तेच चांगलं समजलं ना.
बायको नाही ना आम्हाला. बायको नाही आहे.
म्हणून सांडे सोडले. याच्या त्याच्या, याच्या त्याच्या बायकांवर, याच्या त्याच्या बायकांवर, याच्या त्याच्या बायकांवर
ये बाबा,
मार मार, याला पण दोन रट्टे
नजर, याच्या त्याच्या
या
घाल,
बायकांवर नजर, हा
बाबा,
याला पण दोन रट्टे घाल चांगले.
याच्या त्याच्या बायकार, याच्या त्याच्या बायकावर नजर घाली, याच्या त्याच्या नजर घाली, त्या नजर घाली,
हा मार अजून.
ए बाई, ए,
नजर घाली तो.
हा हात
बाई कुठं हात घालते आता?
हा कुठं कुठं आता?
घालते, बघितलं, अजून सुधारलं नाही.
आणि तुम्हाला तोंड नाही बरं. उठ, दुसऱ्याच्या पलंगावर लोळतो, उतर खाली, उतर खाली, उतर, उतर खाली, उतर, निघ निघ
निघा निघा इथून, निघा इथून, निघा निघा इथून, निघा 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 लवकर. हा
या बाबा,
निघ, याच्या याच्या डोंगर
ए बाबा
या बाबा.
निघ, मुडदे मेले.
गेले बाबा.
हा
हो बापरे,
फुल बाई, फुल आणलं होतं ग.
अगं, मरू दे ते फूल त्याचं, त्या काळ्या ढुंगण्यानी आणलेलं.
पण आता कशी अद्दल घडली, आता सगळ्या गावात सांगतील तर कोणी नावच घेणार नाही. कोणी काय यांची ताकद नाही होणार आता.
बापरे, दमले मी तर त्याला मुक्ट्या घालून.
बरं झालं तुझ्या घरी कोणी नव्हतं.
हो ना, ते कामाला गेलेले आज.
नाही नाही, पण चांगलं त्यांना सांगू नको बरं का काय झालं आता.
हे वेळ लागले का? पण आज आहे ना आपण त्याची चांगली जिरवली बघ.
हे ना ना असं सोडलं असतं ना, हे रोज आपल्याला काही ना काही, काही ना काही, काही ना काही. चल आता मला पण जाऊ दे घरी, जरा पाणी बिनी पाज मला, फार दमली मी.
हो ना, दमली? चल चल चल, चाय बनवते तुला.
मग
हे राहू देत का तिकडं, मी सगळा पसरा नंतर उचलन. चल, थकले बाई मी पण मारून मारून.
बाई.